नवी मुंबईमधील शहाबाज गावातील तीन मजली इमारत कोसळल्याची घटना घडली आहे. दोन जणांचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती आहे. चाळीस जणांना यामध्ये बाहेर काढण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. अग्निशमन दल आणि पोलिसांकडून सध्या बचाव कार्य सुरू असल्याची माहिती पुढे येते. नवी मुंबईच्या बेलापूर परिसरामधली घटना आहे. शहाबाज गावामध्ये ही घटना घडली आहे. एक तीन मज मजल्याची इमारत कोसळली आणि यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या हाती येते. अद्यापही बचाव कार्य सुरू असल्याची माहिती आहे. नवी मुंबईच्या बेलापूर परिसरामधील शहाबाज गावामध्ये घडलेली ही घटना आहे. एक तीन मजल्याची इमारत होती, ही इमारत कोसळली आणि यामध्ये काही लोक अडकून पडलेले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी या सगळ्या व्यक्तींना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले, मात्र यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या हाती येते आहे आणि अद्यापही या ठिकाणी बचाव कार्य सुरू असल्याची माहिती आहे. नवी मुंबईच्या बेलापूर परिसरामध्ये घडलेली ही घटना आहे आणि याविषयीचे ताजे अपडेट्स आपण घेऊया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या नवी मुंबईतनं आपल्या सोबत आहेत. शिल्पा, आत्ता कशा पद्धतीने या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे, आत्ता की सध्याची काय माहिती मिळते, आणखी काही लोक यामध्ये अडकल्या की काही शक्यता आहे का?
गुरु, सकाळी साडेचार वाजता ही घटना घडली होती. बेलापूर विभागातील शहाबाज गावातील जी प्लस थ्रीची जी इमारत होती ती इमारत अगदी जे पत्ते असतात ते जसे कोसळतात अगदी तशा प्रकारे कोसळली होती आणि त्यामध्ये चाळीस जणांना वाचविण्यात यश आलं होतं.
हम्म.
मात्र जे दोन नागरिक अडकले असल्याची माहिती मिळत होती त्यामधले हे दोन नागरिक आता सापडलेले आहेत आणि ते तरुण आहेत.
हम्म.
वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील हे दोन्ही तरुण आहेत आणि त्यांची बॉडी सापडण्यात एनडीआरएफ जवानांना यश आलेलं आहे.
हम्म.
सध्या बचाव कार्य, शोध कार्य अजून सुरू आहे.
हम्म.
अजून यामध्ये कुणी अडकलंय का याची शक्यता वर्तविण्यात येत आहे, कारण अजून एक किंवा दोन नागरिक यामध्ये असण्याची शक्यता नागरिकांनी वर्तवलेली आहे.
बर. हम्म.
त्यामुळे अद्याप शोध कार्य सुरू आहे.
हम्म.
गुरु.
धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नवी मुंबईच्या बेलापूरमधली घटना आहे. अद्यापही या ठिकाणी बचाव कार्य, शोधकार्य सुरू आहे, कारण आणखी काही जण यामध्ये अडकल्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्या पार्श्वभूमीवरती अग्निशमन दलाकडनं सध्या शोधकार्य केलं जात आहे. नवी मुंबईच्या बेलापूर परिसरामधील शहाबाज गावातली घटना.